नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडींवरील महत्त्वाची जी के प्रश्नमंजुषा. ही प्रश्नमंजुषा M P S C, U P S C आणि पोलीस भरतीसारख्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या प्रश्नसंचासोबत. प्रश्न एक. एन सी आर बीच्या अहवालानुसार सलग चौथ्या वर्षी भारतातील सर्वात सुरक्षित शहर कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे कोलकाता. प्रश्न दोन. लघु व्यवसाय आणि महिला उद्योजकांसाठी तारणमुक्त कर्ज योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. प्रश्न तीन. जागतिक बँकेच्या बेटी प्रोजेक्टमधील बेटीचा पूर्ण अर्थ काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे Business Enterprise Technology for Indian Woman. प्रश्न चार. जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे वॉशिंग्टन डी सी, अमेरिका. प्रश्न पाच. देशातील पहिले क्यू आर कोड आधारित ट्रॅफिक चलन पेमेंट किऑस्क कोणत्या शहरात सुरू झाले? या प्रश्नाचे उत्तर आहे गुरुग्राम. प्रश्न सहा. भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोठे उघडण्यात आले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न सात. आईकडून बाळाला होणारे H I V, hepatitis B आणि सिफिलिस संक्रमण नष्ट करणारा जगातील पहिला देश कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे मालदीव. प्रश्न आठ. पूर्व अंटार्क्टिकामधील भारताच्या नवीन प्रस्तावित संशोधन केंद्राचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मैत्री दोन. प्रश्न नऊ. सर्व क्षेत्रांमध्ये बालसुरक्षा निश्चित करण्यासाठी पहिले राष्ट्रीय बालसुरक्षा धोरण कोणत्या देशाने सुरू केले? या प्रश्नाचे उत्तर आहे फिजी. प्रश्न दहा. एच ई आर दोन हजार पंचवीस ही परिषद कोणी आयोजित केली होती? या प्रश्नाचे उत्तर आहे फिक्की. प्रश्न अकरा. तामिळनाडूतील चौथ्या क्रमांकाचे जैवविविधता वारसास्थळ म्हणून कोणती टेकडी घोषित केली गेली? या प्रश्नाचे उत्तर आहे नागामलाई टेकडी. प्रश्न बारा. दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान बी डब्ल्यू एफ ॲथलीट्स कमिशनचे सदस्य म्हणून कोणाची निवड झाली? या प्रश्नाचे उत्तर आहे पी व्ही सिंधू. प्रश्न तेरा. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत किती बंदरे हब म्हणून घोषित करण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर आहे तीन. प्रश्न चौदा. सोळा ऑक्टोबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे जागतिक अन्न दिवस. प्रश्न पंधरा. दरवर्षी आठ ऑक्टोबरला कोणता दिवस साजरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे भारतीय वायुसेना दिवस. कसे वाटले आजचे जी के प्रश्न मित्रांनो? तुमचा स्कोर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. चौप. असेच रोजचे जी के आणि चालू घडामोडी प्रश्न मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thanks.